मंडळी, वाल्मीक कराड आणि हा आकडा म्हणजे तब्बल पंधरा लाख कोटी ही एवढी डोळे पांढरे करणारी जबरदस्त माया वाल्मिक कराडांनी जमा केली असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यात नेमकं काय काय आहे, वाल्मिक कराडांची प्रॉपर्टी नेमकी कुठे कुठे आहे, त्यांनी जमीन कुठे कुठे पैसा इन्व्हेस्टमेंट केला, कुठे प्लॉट्स आहेत, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वाल्मिक कराड हे वाल्मिक कराड हे हजारो कोटी रुपयाचे मालक असल्याचा आरोप केला जातोय. भाजप आमदार सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानुसार वाल्मिक कराडाची प्रॉपर्टी नेमकी कुठे कुठे आहे त्यावर एक नजर टाकूयात. वाल्मिक कराडाची बीडच्या माजलगावमध्ये पन्नास एकर जमीन असल्याचा आरोप केला जातोय. तर बीडच्या मांजरसुंबा येथे दुसऱ्या पत्नीच्या नावानं पंचेचाळीस एकर जमीन असल्याचंही बोललं जातंय. बार्शी तालुक्यामध्ये पंचेचाळीस एकर जमीन आहे. सोनपेठ तालुक्यामध्ये पन्नास एकर जमीन आहे. तिथल्याच वीस एकर जमिनीवरती मोठा क्रेशरही असल्याचं सांगितलं जातं. पारगावात चाळीस एकर जमीन आहे. याच्याही पलीकडे म्हणजे पुण्याच्या मगरपट्टा सिटीत ड्रायव्हरच्या नावावरती अख्खा प्लॉट्स असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. शिवाय धनंजय मुंडे सोबत अनेक कंपन्यांमध्ये पार्टनर्स म्हणून वाल्मिक कराडांचा स्टेक आहे. फक्त एवढेच नाही तर कराडांच्या नावे वाईन शॉप्सही आहेत, असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. वाल्मिक कराडांची केज, वडवणी, बीड आणि बीड आणि परळीत वाईन शॉप असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. त्याबाबतची काही कागदपत्रही त्यांनी सोशल मीडियात पोस्ट केली होती. सरपंच हत्याकांड प्रकरणी बीडमध्ये त्यांची प्रचंड दहशत असल्याचंही बोललं जातं. अशातच सुरेश धस यांनी पोलीस, सीआयडी विशेष तपास सीआयडी विशेष तपास पथकासोबत ईडी देखील आता वाल्मिक कराडांची चौकशी करेलच. इतकं असं काय भारी काम करत होते त्यांच्या श्रीमंतीच्या चर्चेवरती चर्चेवरती तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून सांगा.